घरगुती कुरकुरे बनवणार आहोत. तांदळाचे पीठ 2 वाटी, बेसन 1 वाटी, गव्हाचं पीठ थोडंसंच, चवीनुसार थोडं मीठ. पाणी गरम करायला ठेवायचं, त्यात थोडं मीठ टाकून घेणे. गरम पाणी त्या पिठात टाकणे व कणिक सैलसर मळून घेणे. ते पीठ 2 मिनटं वाफलायला ठेवणे. नंतर त्यांना कुरकुरेचा आकार देणे. तुम्ही पाहू शकता इथे मी कशा पद्धतीने कुरकुऱ्यांचा आकार दिलेला आहे. तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम करून झाल्यावरती तेलात ते तळून घ्यायचं. त्यात आपल्याला मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे चिमूटभर. त्यात आपल्याला चाट मसालाही टाकून घ्यायचा आहे चिमूटभर, अगदी चिमूटभर टाकून घ्या. आणि आपल्याला लागेल तेवढं लाल तिखट चवीनुसार टाकून घ्या. चवीनुसार थोडं मीठ टाका. आणि हे आपलं घरगुती कुरकुरं तयार झालं आहे. हे सगळं एकत्र मिक्स करून घ्या. लाईक करा, शेअर करा आणि
हलवून घ्या.
सबस्क्राईब.